नमस्कार, मोठी बातमी समोर येते. मनजीत सूतगिरणीविषयी फॅबटेक कामगार मंडळाकडून तहसीलदार यांना निवेदन. काय आहे नेमके प्रकरण, पहा सविस्तर. मनजीत कॉटन प्रायव्हेट लिमिटेड सूतगिरणीविषयी फॅबटेक कामगार मंडळाकडून तहसीलदार संतोष कनसे यांच्याकडे निवेदन देण्यात आलंय. मनजीत कॉटन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने फॅबटेक सूतगिरणी बँकेकडून घेतली आहे. ही कंपनीमध्ये लोकल कामगार आणि स्टाफ यांना दुय्यम दर्जाची वागणूक दिली जाते. लोकल कामगार वेगवेगळ्या गावातून, वाड्या वस्त्यावरून काम करण्यासाठी येत असतात, परंतु बारा तास काम करणे बंधनकारक केल्यामुळे त्यांच्यावर आर्थिक आणि शारीरिक भार पडत आहे. बारा तासाच्या हिशोबाने प्रोव्हायडेंट फंड भरला जात नाही. बाहेरील राज्यातील कामगारांच्या तुलनेत पगार व सुविधा दिल्या जात नाहीत. लोकल कामगारांना वारंवार काढून टाकण्याच्या धमक्या दिल्या जातात, मनमानी केली जाते. बाहेर राज्यातील बालकामगार व आधार कार्ड नसलेले लोक काम करत आहेत. सदर कंपनी महिन्याला सव्वा कोटी ते दीड कोटी कमवत आहे. प्रत्येक वेळी कास्ट कटिंगच्या नावाखाली लोकल कामगारांना कामावरून न सांगता काढून टाकत आहेत. त्यामुळे सध्या या कंपनीत फक्त दहा ते वीस टक्के लोकल कामगार आहेत. सदर कंपनीला महाराष्ट्र सरकारकडून वेगवेगळ्या प्रकारचे अनुदान महिन्याकाठी मिळते. सध्या परत एकदा कास्ट कटिंगच्या नावाखाली लोकल कामगार यांना काढून टाकणार आहेत. त्यामुळे स्टाफ व कामगार यांच्या बेरोजगारीचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे कामगार कंपनीच्या गेटवर आंदोलन करून कंपनी बंद ठेवू इच्छितात, तरी सदर कंपनीचं वेळीच आपण सूचना देऊन हा विषय निकाली काढावा असे निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. धन्यवाद. प्रतिनिधी संतोष शेडगे, C B S News Marathi, Sangola.